नशिबाचे खेळ सारे कळणार कसे हे, अन ओझे फुलाचे उचलणार कसे हे. मनाच्या गाभाऱ्यात साठलेले क्षण हे, क्षण हे सुखाचे आठवणार कसे हे.
किती ओझं उचलता, द्या इकडे.
अरे वा. लक्ष्मी, चहा खूप छान झाला आहे का? ये बस जरा इथे.
पंत, असं प्रेम जन्मभर राहू द्या बरं का.
आलात? दिवसभर इकडून तिकडं फिरत राहायचं, काही कामधाम नको करायला आणि घरी यायचं. यांना चार वेळेला चहा आणि खायला पाहिजे. हे असं जीणं काय कामाचं? आमच्या डोक्यावर बाई भार ठेवून निघून गेले आणि हे इथे राहिले. किती दिवस यांचं करावं लागणार काय माहिती?
नका बोलू हो सुनबाई इतकं.
घ्या, गिळा चहा.
लक्ष्मी, तुझ्या हातचा चहा जास्ती चांगला होता ग.
अहो, ऐकताय का?
काय झालं?
ऐका तर.
अरे काय झालं सांग ना. एवढी लाडीगोडी एखादी गोष्ट सांगायला काही हवंय का?
मला जे हवं होतं ते तर सगळं मिळालेलंच आहे.
मग आता काय?
मला ना काहीतरी सांगायचं.
काय ते सांगा तरी.
आपल्याला ना बाळ होणार आहे.
थांब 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 थांब, ये इकडे जरा ये. काय म्हणत होती तू? बस इथे बस. काय म्हणत होती तू?
आपल्याला ना बाळ होणार आहे.
वा, किती छान.
अहो, कालची रात्र जागवली म्हणून वेळेवर उठणे झाले नाही म्हणून काय असा चहा बनवून प्यायचा?
काय झालं?
द्या इकडे, मी दुसरा चहा बनवून आणते. घ्या चहा. पंत, आपलं प्रेम असंच जन्मभर राहू द्या बरं का. अजून कसे आले नाही? अंधार होत आला. कुठे फिरत असता तुम्ही? काय करावं काही कळत नाही. अरे आलात तुम्ही?
शांत 2 सेकंद.
कुठे फिरत असता काही कळत नाही.
हे पाऊस लागला मध्ये रस्त्यात, थांबावं लागलं दुकानात.
आमच्या जीवाला घोर, कुठे कुठे फिरत असता.
साडी कशी आहे ते सांग.
बरी आहे. तुमचा हात गरम का बरं आहे?
मला थोडस असं वाटतंय की मला ताप आलाय, पण ठीक आहे, मी बघतो. आणि मी पहिले कपडे बदलून घेतो.
तुम्ही कपडे बदला, मी तुमच्यासाठी काढा करून आणते.
ठीक आहे, चल, है ना, चल.
गरम गरम पिऊन जरा बरं वाटेल. घ्या काढा.
काय ग, ही तीच गोधडी आहे ना जी लहानपणी आपण आपल्या लेकराला पांघरत होतो? किती ऊब आहे त्यात.
हो ना, किती आजारी होतं आपलं लेकरू, जगतो की मरतो असं झालं होतं. पण आपण किती कष्टाने त्याला ह्याच्यातनं बाहेर काढलं.
अगं, आपले कष्ट कधी कोणाला सांगायची गरज असते का? लेकरू आपलंय, कष्ट आपण केले, काय फरक पडतोय?
बरं चला, चहा पिऊ का काढा पिऊन झालाय तर तुम्ही गपचूप झोपा, वारा लागू देऊ नका. मी जरा मुलाला वाढून आवरून येते.
बर.
उठा. किती वेळ झोपायचं? बाई गेल्या म्हणून काहीच काम करायचं नाही का? झाले 15 दिवस, लागा आता आपल्या कामाला. घ्या चहा.
परत आला हाच. लक्ष्मी.
अगं बाई, आलात तुम्ही? थांबा, गरम भाकरी करून वाढते.
होईल ग भाकरी, तू आपली बस आरामात. तुम्ही पण दिवसभर काम करून थकतेसच ना, आराम कर.
हो, जसं काही तुम्ही शेतात आराम करायलाच जाता ना.
ते काय आपल्याला ते कामं करावेच लागतात ना, बसून चालणार आहे का?
असू द्या.
प्रेमगंध राहू दे, दरवळू दे असाच, मनाच्या कुपीत आठवांचा जसा सडाच. प्रेमगंध राहू दे, दरवळू दे असाच.
काळजी न करू नका बाई, काही होणार नाही तुम्हाला. मी आहे ना. आपली पोरं आपल्याकडे लक्ष देत नाही म्हणून काय झालं? वैद्याकडे चलायचं का आपण?
काही होणार नाही मला, पण तुम्ही म्हणताय तर चला. कशाला कोणावर ओझं बनून जगायचं.
चला मग. थांबा हं. चला, सांभाळून उतरा. थांब, चला. लक्ष्मीबाई, तुम्ही म्हणाला होतात ना की तुम्हाला काही होणार नाही, सोडून गेलात ना आम्हाला.
पंत, कशाला कोणावर भार होऊन जगायचं? देवाच्या आज्ञापुढे कोणाचं काय चालतं? तुम्ही पण या ना.
कुठे हरवले ते दिवस, कुठे गेली ती रात्र, ज्यात होती गाणी आणि हसणं मात्र. आज फक्त अंधार आणि एकटेपणाचा भास, उरले फक्त श्वास आणि तुटलेल्या आशा.
चाललेल्या वाटेवरी दिशा हरवली,
थांबती फिरून पाऊले थांबली.
डोळ्यातून अश्रू सारे वाहतील खारे, अश्रूंनी भिजले आठवांचे किनारे. नशिबाचे खेळ सारे कधी संपणार हे? फुलांचे ओझे अजून किती सोसणार हे? मनाच्या गाभाव्यात साठले दुःख हे, कधीतरी थांबेल का हे अश्रूंचे वाहणे?